सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर मित्रांनो, काल देखील मराठवाड्याच्या बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. तसेच आपण पाहतात मागील 2 ते 3 दिवसांपासून राज्यात ढगाळ वातावरण रात्री दरम्यान निर्माण झालेले पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आज, उद्या आणि परवा एकंदरीतच पुढील 2 ते 3 दिवस राज्यात अवकाळीचं सावट काही प्रमाणात असणार आहे, काही भागांमध्ये पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊयात पुढील 2 ते 3 दिवस हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होऊ शकतो याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता पुढील 2 ते 3 दिवस कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पुढील 2 ते 3 दिवस पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता या दरम्यान या परिसरात असणार नाही. फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात भाग बदलत झालेला बघायला मिळेल. तसेच इकडे मराठवाडा आणि विदर्भाची परिस्थिती पाहिली असता या भागात देखील पुढील 2 ते 3 दिवस सायंकाळी आणि रात्री दरम्यान काही प्रमाणात वादळी वारा सुटलेला बघायला मिळेल आणि ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच इकडे विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, बुलढाणा एकंदरीत विदर्भ आणि मराठवाड्याच्या सर्वच परिसरामध्ये यातील जिल्ह्यांचा समावेश झाला, गावांचा आणि तालुक्यांचा देखील यामध्ये समावेश असेल. या परिसरामध्ये पुढील 48 तास आपल्याला रात्री दरम्यान ढगाळ वातावरण निर्माण झालेले बघायला मिळेल. तर दुपारच्या टायमाला उन्हाचा कडाका देखील वाढलेला पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. यातील 1-2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला बघायला मिळू शकतो. इकडे उत्तर महाराष्ट्राचा भाग पाहिला असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या परिसरात देखील आपल्याला आज रात्री ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. तर काही भागात यातील हलक्या पावसाची शक्यता आज रात्री दरम्यान असणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतर पण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करावी आणि आपण कोणत्या भागातून आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.